maharashtra तील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News fifteen मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News fifteen मराठी, आवाज जनसामान्यांचा.
सानगडी शेत शिवारात असलेल्या डांबर प्लांटच्या धुरामुळे अनेक दुष्परिणाम, प्रदूषण कंट्रोल बोर्डाचं याकडे दुर्लक्ष का? शिवणी बांधकडून सानगडीकडे जाणाऱ्या मार्गावर रस्त्याच्या काही अंतरावर शेत शिवारात असलेल्या खाजगी डांबर प्लांटमुळे अनेक दुष्परिणाम समोर आलेले आहेत. शेत शिवारामध्ये असलेल्या डांबर प्लांटमधून निघणाऱ्या धुरामुळे शेतातील पिकांची वाढ खुंटली आहे, तर पिकांची राख रांगोळी होण्यास सुरुवात झाली आहे. तसेच शेत शिवारात चराईसाठी आलेल्या जनावरांना व डांबर प्लांट जवळून जाणाऱ्या येणाऱ्या नागरिकांना सुद्धा त्वचा रोगाचे आजार उद्भवत आहेत. त्यामुळे पिकांचं मोठं नुकसान होत आहे, तर नागरिकांना अनेक आजारांना सामोरं जावं लागतंय. या प्रकरणी प्रदूषण बोर्डानं कुठलीही कारवाई न करता याकडे दुर्लक्ष केलेलं आहे. या संदर्भातील अधिकची माहिती जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी साहिल रामटेके यांच्याकडून. पाहूयात.
तर मी सध्या साकोली तालुक्यात आहे. साकोली तालुक्यात मी सांगलीत आहे आणि सांगलीमध्ये मध्यस्थी ठिकाणी एक डांबर प्लॅन्ट आहे. डांबर प्लॅन्ट ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी जवळपास आजूबाजूचे गावं आहेत. जवळपास यात सानगडी, शिवनीबांध, सानगाव, जवळपास मध्यंतरी झाडगाव आपण म्हणू शकतो, ह्या गावांचा समावेश आहे. तर हा जो डांबर प्लांट आहे, ह्या डांबर प्लांटमुळे जो निघणारं प्रदूषण आहे, बघू शकता प्रदूषण दिसत आहे तुम्हाला, हा प्रदूषण आहे. निघणाऱ्या धुरामुळे नागरिकांचे आरोग्य प्रचंड धोक्यात आलेले आहे. तर हे जे कंपनी आहे, हे कंपनी कुठल्याही पद्धतीची विशेष अशी काळजी घेतली जात नाही. त्यानंतर इथले जे चौधरी म्हणून जे काही मालकच आहेत ना, इथले जे मालक आहेत, तर ते पण इथं येऊन बघतसुद्धा नाही की नेमकं काय चाललं काय नाही चाललं. दुसरी गोष्ट की खूप मोठ्या प्रमाणात हा जो धूर आहे हा धूर निघत आहे. जिकडे तिकडे इथं डस्ट पसरलेला असतो, जिकडे तिकडे धूर असतो. एखादा व्यक्ती आला तर त्याला शंभर टक्के खोकला आणि काय म्हणतात गळ्यात खसखस यासारखे आजार होतील हे सांगण्यासारखे अजिबात नाही आहे. आता आम्ही इथं संबंधित एक मॅनेजर आहे, तो सांगडीलाच राहतो. तर त्या दिवशी चौकशी केली असता तो स्वतःला खूपच असं समजतो की तो तोच मालक आहे. त्याला असं म्हणायचं आहे की बा आमच्या कंपनीमुळे काहीच कुणाला काही आजार बिजार काही होणार नाही, काही नाही काही नाही. त्यामुळे संबंधित कर्मचारी संबंधित हे कंपनी आहे हे कुठेतरी सग सर्वांना वाऱ्यावर सोडून आपलं काम हेच चालू करत आहेत. यांचं काम चालू आहे आणि कुठेतरी यांची एक प्रकारची बदमाशीच म्हणाय म्हणावी की काय असं या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळे ही जी कंपनी आहे, कंपनीमुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात आलेले आहे. News fifteen मराठीसाठी साहिल रामटेके, सानगडी, साकोली, भंडारा.